जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024-25मध्ये आज आपण आणखीन एका घटकाची जाहिरात आणलेली आहे. संपूर्ण कास्टनुसार जागा बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण की जिल्हा निवड हा खूप इम्पॉर्टंट असतो आणि या घटकामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे जागा सुटलेल्या आहे. बघू शकता, अजा म्हणजे SCसाठी 107 जागा देण्यात आलेल्या आहे आणि महिलांसाठी 32 आणि सर्वसाधारण या 34 देण्यात आलेल्या आहे. अज म्हणजेच STसाठी 51 जागा आहे टोटल, 13 सर्वसाधारण, महिलांसाठी 15. VJA total 10 जागा आहे, सर्वसाधारण 1 जागा आहे, महिलांसाठी 3 जागा आहे. भजब टोटल जागा आहे 15, सर्वसाधारण 4 जागा आहे, महिलांसाठी 5 आहे. भजक टोटल जागा आहे 22, सर्वसाधारण 7 आहे, महिलांसाठी 7 आहे. भजड टोटल जागा आहे 1, सर्वसाधारणसुद्धा 1 जागा आहे. त्यानंतर विमाप्र म्हणजेच SBC 14 जागा आहे टोटल, 4 सर्वसाधारण, 4 महिलांसाठी आहे. इमाव टोटल जागा आहे 130, सर्वसाधारण 36, महिलांसाठी 39. त्यानंतर SEBC total जागा आहे 65, सर्वसाधारण 20 आहे, महिलांसाठी सुद्धा 20 आहे. EWS total जागा आहे 65, सर्वसाधारण 20 आहे, महिलांसाठी सुद्धा 20 आहे. त्यानंतर 174 जागा आहेत अराखीव म्हणजेच ओपनसाठी, सर्वसाधारण या 52 जागा आहे आणि महिलांसाठी 52 जागा आहे. एकूण जर जागा बघायला गेलो आपण तर 654 जागा आहे इथे आणि सर्वसाधारण 192 जागा आहे आणि महिलांसाठी 197 जागा आहे. बघा, प्रत्येक घटकामध्ये बघायला गेलो तर महिलांना जास्त प्रमाणात जागा देण्यात आलेली आहे, म्हणजे महिलांना संधी ही खूप चांगल्या प्रकारे आलेली आहे.